नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज सुद्धा महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये मुसळधार, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस आपल्याला दिसून येईल. यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, यवतमाळ, हिंगोली, वर्धा तसेच नाशिक जिल्ह्याचा काही भाग या विभागात आज दुपारच्या नंतर सायंकाळपर्यंत मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच कोल्हापूरचा पश्चिम घाट, पुणे पश्चिम घाट, सातारा पश्चिम घाट या विभागात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येईल. तर सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा किरकोळ स्वरूपामध्ये पाऊस हलक्या सरी अधूनमधून आपल्याला दिसून येतील. तसेच महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आज ढगाळ वातावरण राहील. विखुरलेल्या स्वरूपात पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये आज आपणाला हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण, ढगाळ वातावरण दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.